Preview.
ग्रामपंचायत नागोठणेकडून ओंकार शिर्के यांचा सत्कार. वयाच्या 23व्या वर्षी केली सीए परीक्षा पास. नागोठणे, रोशन पत्की. रोहा तालुक्यातील नागोठणे विभागातील कडासुरे गावातील रहिवासी कडसुरे माजी सरपंच भालचंद्र शिर्के आणि माजी सरपंच सौ भावना भालचंद्र शिर्के यांचा मुलगा कुमार ओंकार भालचंद्र शिर्के यांनी मे 2025मध्ये झालेल्या चार्टर्ड अकाउंट फायनल परीक्षामध्ये यश संपादन करून सीए ही पदवी प्राप्त केली. याबद्दल बुधवार दिनांक 9 जुलै रोजी नागोठणे ग्रामपंचायतकडून कुमार ओमकार शिर्के याचा सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना कुमार ओमकार शिर्के यांनी आतापर्यंतच्या सर्व शैक्षणिक प्रवासात लाभलेल्या सर्व शिक्षकांचे, परिवाराचे, नातेवाईकांचे, मित्रपरिवाराचे व समस्त विभागातील ग्रामस्थांचे आभार मानले. त्याचप्रमाणे नागोठणे ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी राकेश टेमघरे यांनी आपल्या मनोगतात चार्टर्ड अकाउंटंट ही एक कठीण परीक्षा आहे आणि ती उत्तीर्ण होणे म्हणजे मोठे यश आहे. त्यामुळे ओंकारचा उत्साह वाढवण्यासाठी आजचा सत्कार करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. त्याचप्रमाणे ओंकार याचे अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ग्रामपंचायत स्थानिक पातळीवर काम करत असल्यामुळे गावातील व विभागातील यशस्वी व्यक्तींचा गौरव करणे हे गरजेचे असल्याचे ते म्हणाले. यावेळी ग्रामविकास अधिकारी राकेश टेमघरे, अमोल ताडकर, संतोष जोशी, वैभव चितळकर, ऋषिकेश भोय, ग्रामपंचायत कर्मचारी, ओंकारचे वडील भालचंद्र शिर्के आदी ग्रामस्थ उपस्थित होते.